सेलू शहरातील सिद्धिविनायक गणपती मंदिरात एकवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान दुपारी साडेचार ते साडेपाच या वेळामध्ये प्रवचनाचे आयोजन करण्यात आले आहे. वेदांत केसरी रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथीनिमित्त शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या नगरीत गणपती गल्लीमधील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात प्रथमच शांती ब्रह्म एकनाथ महाराजांच्या टीका हस्तामलक या ग्रंथावर प्रवचन चिंतनाचे आयोजन करण्यात आले आहे. हा प्रवचन सोहळा एकवीस ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान चालणार असून कथा प्रवक्ते श्री ह भ प अर्जुन महाराज होलिया या सेलूकर यांच्या अमृतमय मधुर वाणीतून श्रोत्यांना भावबळे आकळे हे हवीना कळे, करतळी आवळे तैसा हरी याचा अनुभव घेता येणार आहे. शहरासह परिसरातील भाविक भक्तांनी या कथाश्रवणाचा दररोज लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.